Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. ना हरकत दाखला असताना उमेदवारी अर्जावर विरोधकांनी व्यक्तिद्वेषातून घेतली हरकत, माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांची प्रतिक्रिया. यावल नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमाअंतर्गत आज छाननीचा दिवस असल्याने माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्या नगरसेवक पदाच्या नामनिदर्शन पत्रावर आणि नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नी छाया अतुल पाटील आणि माजी नगराध्यक्ष सुरेखा शरद कोळी यांच्या नामनिदर्शन पत्रावर विरोधकांनी हरकत नोंदविल्याने विरोधकांनी हरकती व्यक्ती द्वेषातून दाखल केल्याची प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी दिली. नामनिदर्शन पत्र दाखल करताना थकबाकी ना हरकत दाखला जोडलेला असताना विरोधकांनी व्यक्तिद्वेषातून हरकत घेतली आणि नामनिदर्शक पत्र अवैध ठरविण्यासाठी वेगवेगळे दोन कायदे तज्ज्ञ हजर केले होते. यावेळी माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी वकील न लावता स्वतः आपली बाजू लोकशाही पद्धतीने शांततेत मांडून विरोधकांची हरकत चुकीची असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या निदर्शनात आणून दिली. यासोबत माजी नगराध्यक्ष सुरेखा कोळी यांच्याबाबत सुद्धा जी हरकत घेतली होती ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने फेटाळून त्यांचा अर्ज वैध ठेवला. हरकतीच्या मुद्द्यावर सुमारे तीन तास दोघे बाजूचे म्हणणे ऐकून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास निकाल देऊन हरकती घेतलेले नामनिदर्शक पत्र वैध ठरवण्याचा निकाल दिला. आमच्या उमेदवारीची भीती बाळगून आपले मार्ग मोकळे करून घेण्याच्या दृष्टीने विरोधकांनी बालिश बुद्धीचा परिचय देत केविलवाणा प्रयत्न करून आम्ही दाखल केलेल्या नामनिदर्शन पत्रावर हरकत घेतल्याची प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी दिली. प्रतिनिधी Suresh Patil, A B N News Live Marathi.
सौ छायाताई अतुल पाटील यांच्या उमेदवारी अर्जावर त्या ठिकाणी हरकत घेण्यात आली. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक अकरा ब मधून माझी उमेदवारी आहे, त्या माझ्या उमेदवारीवर देखील त्या ठिकाणी विरोधकांकडून हरकत घेण्यात आली आणि आम्ही उभं राहण्यास अपात्र आहे अशा प्रकारची मागणी त्या हरकतीमध्ये करण्यात आलेली होती. खरं म्हणजे या संपूर्ण बाबीवरती या ठिकाणी आर्ग्युमेंट झाली. दोघं बाजूचं म्हणणं त्या ठिकाणी मान्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ऐकून घेतलं.
हरकत कोणी घेतली होती?
ज्यांनी हरकत घेतली ती हरकत घेणारे रोहिणी फेगडे भाजपच्या उमेदवार यांचे सूचक श्री सागर चौधरी, त्याचप्रमाणे माझ्यावरती हरकत घेणारे माझ्या विरोधात उभे राहणारे उमेदवार हेम हेमराज फेगडे यांनी या ठिकाणी हरकत घेतलेली होती. दोघं बाजूचं म्हणणं त्या ठिकाणी मान्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ऐकलं. विरोधकांनी जी हरकत घेतली होती त्यांची बाजू मांडण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळे दोन वकील त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले होते. माझी सुनावणी माझ्या संदर्भामध्ये ज्यावेळी हरकत घेतली त्यावरती मी कुठलाही वकील न लावता माझी स्वतःचं सुनावणी, माझं म्हणणं मी त्या ठिकाणी लेखी आणि तोंडी स्वरूपामध्ये मान्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे मांडलं. साधारणपणे तीन वाजता सुनावणी आटोपल्याच्या नंतर पाच वाजता निकाल मिळेल असं अपेक्षित असं आम्हाला निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं, परंतु सहा सव्वा सहा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो निकाल देण्यात आला आणि आम्हाला उमेदवारांना तक्रारदाराला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि मान्य तहसीलदारांनी त्या ठिकाणी तो निकाल सौ छाया अतुल पाटील यांचा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी वैध आहे अशा प्रकारचा निर्णय दिला. त्याचप्रमाणे अकरा प्रभाग.